शेती म्हणजे वनस्पतीचा अभ्यास. महाराष्ट्रामध्ये वनस्पतीचा अभ्यास करणारे दिग्गज लोक होऊन गेले. त्यातले एक हयात असलेले म्हणजे श्री the Mahajan. त्यांचे सगळे विद्यार्थी परिवार बापू महाजन म्हणून ओळखतो. वय वर्ष 90, अफाट अभ्यास केला. आपल्या शेतीच्या दृष्टिकोनातनं त्यांनी जे काही वनस्पतीवरती आपली झाडे, भारतीय झाडे, वृक्ष आणि परदेशी वृक्ष आणि लता आणि महालता असे 3-4 खंड लिहिलेत, पुस्तकं लिहिलेत. प्रत्येक पुस्तकामध्ये किमान 7 झाडांची माहिती आहे. म्हणजे आपल्या शेतामध्ये शेती करत असताना जळणासाठी काय पाहिजे, बांधकामासाठी काय पाहिजे, हिरवळीच्या खतासाठी काय पाहिजे, कुठल्या वेली पाहिजेत, कशाचा औषधी उपयोग आहे, या सगळ्याची माहिती आपण पीक सोडून बाकीच्या जे बफर झोन आहे त्या बफर झोनमध्ये आपल्या शेती उपयुक्त वनस्पतींची माहिती या त्यांच्या आपले देशी वृक्ष तसंच भारतीय वृक्ष, आपले वृक्ष आणि परदेशी वृक्ष अशी पुस्तकं आहेत. प्रत्येक पुस्तकात 60 वनस्पतींची माहिती आहे. छान माहिती आहे, जरूर उपयुक्त आहे आणि आपल्या शेताची समृद्धी वाढण्याच्या दृष्टिकोनातनं ही पुस्तकं वाचणं आवश्यक गोष्ट आहे.